नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, संक्रांतीचा सण आला की घराघरात हळदी कुंकू केलं जातं. आता तर हळदी कुंकू अगदी सार्वजनिक स्तरावर सुद्धा हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. त्यामुळे संक्रांतीचा सण जवळ आला की हळदी कुंकू करण्यासाठी सर्व महिला ह्या सज्ज झालेल्या असतात. हळदी कुंकाबरोबरच प्रत्येक ठिकाणी वाण देण्याची सुद्धा पद्धत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाण का देतात, वाण दिल्याने काय होतं आणि वाणामध्ये आपण कोणत्या वस्तू दिल्या पाहिजेत, त्याचबरोबर कोणत्या वस्तू आपल्याला देणं हे कटाक्षाने टाळायचं आहे. अगदी पाच रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत अत्यंत उपयोगी वाण तुम्ही कसं देऊ शकता याबद्दल आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही कधीही करू शकता. या निमित्ताने जवळच्या मैत्रिणी आणि सुवासिनींना घरी वाण देण्यासाठी बोलवता येतं. या हा व्हिडिओ सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाण काय द्यायचं, त्यासाठी तुमचं बजेट किती रुपयांचं आहे, आपण किती रुपयापर्यंतच्या वस्तू देऊ शकतो हे आधी आपण ठरवायचं. वाण घेताना मुख्य करून आपल्याला कोणत्या गोष्टी बघायच्या आहेत की वाण देत असताना ते कशा पद्धतीचं असावं. सर्व <clears throat> सर्व महत्त्वाचं म्हणजे एक तर ते उपयुक्त असावं किंवा उपयोगी येणारं असावं. वाण देण्यामागचा उद्देश असाच असतो की त्या दिवशी दान केलेल्या वस्तू कोणी ना कोणी त्या स्वतःच्या उपयोग म्हणजे त्यांच्या उपयोगात आणल्या पाहिजेत, कारण आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, पुण्य मिळतं. कारण आपण ऐकलं असेल की बघा, संक्रांतीच्या पवित्र अशा सणाच्या दिवशी जर दान दिलं तर खूप दान केलं तर खूप महत्त्व असतं. बघा, पवित्र नद्यामध्ये स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे. आणि आपण हळदी कुंकाच्या निमित्ताने सुवासिनींना काही छोट्या मोठ्या भेटवस्तू देतो, तर हे एक प्रकारचं दोन दानच आहेत आणि त्यामुळे आपल्याला पुण्य मिळू शकतं. फक्त सुवासिनींना आपण जी भेटवस्तू किंवा दान करतोय ती वस्तू तितकीच उपयोगी असावी, त्या वस्तूमुळे कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये या गोष्टीची काळजी आपण घेऊनच आपण वाण निवडायचं असतं. तर एक या दिवशी आपल्याकडून छोटंसं का होईना दान घडतं, त्याचबरोबर दिल्याने आपल्या धनामध्ये व वृद्धीसुद्धा होत असते असं आपण मानलं जातं. त्यामुळेच द्यायचे असेल तर चांगले दान, चांगल्याही भेटवस्तू म्हणजेच वाण द्यावे म्हणून, नाहीतर नका देऊ. काही स्त्रियांना बोलून तुम्ही म्हणजे पाच दहा स्त्रियांना बोलून तुम्ही चांगल्यातली चांगली वस्तूसुद्धा देऊ शकता वाण म्हणून. बघा, <clears throat> तुम्हाला दा वाण म्हणून जी उपयोगी म्हणजे ज्या महिलांना उपयोगी ठरेल अशाच वस्तू द्यायच्या आहेत. आता ज्या नवीन झालेल्या मुली आहेत, नवीन लग्न झालेल्या ज्या मुली आहेत किंवा मुलींची पहिली संक्रांत आहे तर त्यांनी मात्र पहिल्या वर्षी हळदी कुंकवाची डब्बी किंवा हळदी कुंकवाचा करंडाच द्यायचा असतो किंवा तुम्ही नारळसुद्धा देऊ शकता. त्या हळदी कुंकवाच्या डबीमध्ये किंवा करंड्यामध्ये थोडंसं का होईना हळदी कुंकू भरून द्यायचा, तो रिकामा देऊ नका. काही ठिकाणी अशी पद्धत आहे की पहिल्या वर्षी हळदी कुंकू, दुसऱ्या वर्षी बांगड्या आणि तिसऱ्या वर्षी कंगवा आरसा, चौथ्या वर्षी खिचडी, पाचव्या वर्षी नारळ उठले जातं. तसंच तुम्ही पहिल्या वर्षी पाच जणींना पाच सुगडाबरोबरच पाच वाण, कंगवा, आरसा, बांगडी, हळदी कुंकू, पावडर देऊ शकता किंवा नारळही देऊ शकता. पण एवढं काही शक्य नसेल तर पहिल्या वर्षी मात्र तुम्ही हळदी कुंकवाची डब्बी दिली तरीही चालतं आणि बाकी वर्षी आपल्या मर्जीनुसार, आपल्या आवडीनुसार तुम्ही देऊ शकता. कारण पाच वर्ष अशा शृंगाराच्या वस्तू द्यायच्या म्हटलं की कसं होतं बघा, शृंगारामध्ये काय येतं, आरसा, टिकली, बांगड्या, कंगवा, नेलपेंट अशा कित्येक वस्तू येतात ज्या तुम्ही पाक पॉकेट बनवून सुद्धा देऊ शकतात. प्रत्येक स्त्री ह्या वेगवेगळ्या टिकल्या लावत असतात आणि आपण दिलेली टिकली प्रत्येक स्त्रीला आवडेलच असं नाही, कारण प्रत्येकाची चॉईस ही वेगवेगळी असते. काय आवडतं काय नाही हे त्यांचं त्यांचं असतं. अशा वस्तूंचा वापर होत नाही आणि त्या वस्तू पडून राहतात, अगदी कचऱ्यामध्ये सुद्धा टाकता टाकता येत नाहीत, कारण ते वाण म्हणून आपल्याला दिलेलं असतं, त्यामुळे ती वस्तू तशीच पडून राहते. त्याचबरोबर नेल पेंट जरी आपण वाण म्हणून देण्यासाठी घेतलं तरी प्रत्येक स्त्रीला आवडेलच असं नाही. कोणाला तो कलर आवडणार नाही किंवा कोणाला तो आपण ज्या क्वालिटीची नेलपेंट घेतली आहे ती सुद्धा आवडणार नाही. अशा प्रकारच्या चॉईस असतात, त्यामुळे आपण शक्यतो अशा वस्तू घेऊच नाही. अनेक स्त्रियांना बांगड्या बांगड्यासुद्धा घेतात. अनेक स्त्रिया वाण देण्यासाठी बांगड्याही घेत असतात. स्त्रियांना बांगड्या वा सुद्धा वाण म्हणून देऊ शकतात बघा. पण बांगड्या जर अजिब बांगड्या घेऊन तुम्ही देऊ शकतात, कारण प्रत्येक स्त्रियाच्या हाताची साईज ही वेगवेगळी असते आणि प्रत्येकाची चॉईस ही वेगवेगळी असते. पण तुम्ही जर घ्यायचं असेल तर तुम्ही तेही घेऊन देऊ शकता. जर तुम्हाला नसेल द्यायचं तर तेही तुम्ही देऊ शकत, म्हणजे द्यायचं नसेल तर तुम्ही घेऊ नका. पण बघा, बांगड्या घेतल्या आणि त्यांना त्या नाहीच बसल्या किंवा नाहीच आवडल्या तर त्यासुद्धा पडून राहणार आहेत, त्याचा काही उपयोग होणार नाही. साईज लहान मोठी असू शकते, त्यामुळे अशा शृंगाराच्या वस्तूऐवजी तुम्ही एखादी चांगली वापरात येणारी वस्तू द्या. जसे की तुम्ही एखादे रोपटे देऊ शकता, मग ते गुलाबाचं असेल, तुळशीचं असेल. उलट त्या मैत्रिणीच्या कायम लक्षात राहील की त्याची जशी जशी चांगली वाढ होईल तशी तशी त्यांची नक्कीच नेहमी लक्षात राहील की हे मला रोपटं हिने दिलं होतं. तेवढं शक्य नसेल तर तुम्ही किचनमधील एखादी वस्तूसुद्धा देऊ शकतात. म्हणजे तर किचनमधली म्हणजे तर तुम्ही छोट्याशा स्टीलच्या वाट्या पण देऊ शकता, जेणेकरून ते आपल्या किचनमध्ये दररोज वापरायला वापरण्यात येऊ शकतात. किंवा ग्लास, तांबं, पेलं वगैरे तुम्ही काहीही देऊ शकतात.
चमचा त्याचा पण वापर आपल्याला नक्कीच होऊ शकतो, पण स्टीलचे चमचे द्या. त्याचबरोबर तुम्ही सेफ्टी पिनासुद्धा कलर आता कलरमध्ये अवेलेबल आहेत, त्यासुद्धा तुम्ही देऊ शकतात. काही स्त्रियांना बघा साडी नेसायची म्हटलं की बऱ्याच पिना लागतात आणि त्यांना सुद्धा त्या खूपच उपयोगी पडतील. त्याचबरोबर खड्या मसाल्यांचे दहा रुपयांचे पॉकेटसुद्धा तुम मिळतात बघा, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. किंवा इतर सुहाना, एव्हरेस्ट मसाले जे जे काही तुम्ही वापरत असतात ते तुम्ही देऊ शकतात. म्हणजे काय तर ते दररोजच्या वापरामध्ये येतात, आवडतील ते मसाल्याचे पॉकेट पण देऊ शकतात. तसेच बघा दहा रुपयांची वस्तू सांगायचं झालं तर रांगोळीचे पुडे देऊ शकतात. अगदी रांगोळीची एक एक किलो रुप एक किलो दहा रुपयाला येते किंवा कलरमध्ये पण तुम्ही रांगोळ्याच्या पुड्या देऊ शकता. त्याबरोबरच रुमाल देऊ शकतात, चहाची पुडी, साखरेची पुडी, पावडरचा डब्बा, मसाल्याच्या पुड्या, बिस्किट पुडे, मॅगीचे पुडे, गुळाचे ढेप, भांड्याचं साबण, भांड्याचं स्क्रबर, अ अगरबत्ती, एखादी कापडी पिशवी अशा वस्तू तुम्ही दहा रुपयामध्ये मिळून जातात. अशा वस्तू तुम्ही ज्यांचं कमी बजेट आहे त्यांनी कमी बजेटमध्ये सुद्धा हे करू शकतात, वाण म्हणून घेऊन देऊ शकतात. तुम्हाला हे पा मिळून जातील आणि त्या उपयोगी पडणाऱ्यासुद्धा आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्याचबरोबर तुम्हाला अजून काही द्यायचं, चांगलं द्यायचं असेल तर तुम्ही पितळीचे छोटे दिवेसुद्धा देऊ शकतात, लाकडी चमचेसुद्धा देऊ शकतात, स्टीलचे मोठे मोठे बाऊलसुद्धा देऊ शकतात. प्लॅस्टिकचा वापर शक्यतो टाळा. स्टीलची चहाची चाळणी किंवा चिनी मातीच्या भरण्या तुम्ही देऊ शकतात. एखादी पर्स देऊ शकतात, शेवयाची पॉकेट करून तुम्ही देऊ शकतात, रेसिपी बुक तयार करून देऊ शकतात किंवा ब्लाऊज पीस. त्याचबरोबर देवासाठी आता छोट्या छोट्या मोत्यांच्या माळ्या आलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही देऊ शकतात. गुळही द्या गुळही देऊ शकतात. म्हणजे तुम्ही गुळाची पाव किलोची ढेपसुद्धा दिली तरीही चालतं. बारा ते पंधरा रुपयांना येते किंवा तुम्ही अर्धा किलोची पण देऊ शकतात. ज्या जसं तुमचं बजेट आहे त्याप्रमाणे तुम्ही देऊ शकतात. त्याचबरोबर अनेक जणी अशा प्रकारचे वाण देतात की जसं की कडधान्य, डाळ, रवा, साखर, पोहे, शेवयांची पाकीट, मिक्स ड्रायफ्रूटचे छोटे पॅक्स, नारळ, डेकोरेटिव्ह वस्तू. त्याचबरोबर अंगाचा साबण, शॅम्पू अशा पण वस्तू देऊ देऊ नका, कारण कोण कोणत्या वस्तू वा वस्तू वापरते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्या वस्तू आपण पडून राहण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा वस्तू देण्याऐवजी तुम तुम्ही मी सांगितलेल्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही कड देऊ शकतात. बघा तुम्ही कोलगेटची छोटी दहा रुपयांची सुद्धा पेस्ट देऊ शकता. तसेच आपण देवांच्यासुद्धा काही जर वस्तू दिल्या तर ईश्वराचे अनुसंधान साधले साधले जाऊन तुम्ही व्यक्तींना चैतन्य मिळते. सात्विक वाण देणे हा सुद्धा धर्मप्रचाराचा असून त्यामुळे ईश्वर कृपा ही आपल्यावरती होती. एखादी पर्स, डिझायनर पिशवी, किचन टॉवेल, नॅपकिन अशा वस्तू जर आपण दिल्या तर त्याच्या पुढ पुढच्यालाही उपयोग होईल. तुम्ही हळदी कुंकवासाठी कमी स्त्रियांना बोलवा, पण चांगल्यात चांगली वस्तू वापरण्यात येणारी वस्तू द्या. मात्र तुम्ही प्लास्टिकच्या वस वस्तू हे अजिबात देऊ नका, कारण प्लास्टिक हे आपण कमी प्रमाणात वापरलंच पाहिजे. जर एखादी प्लास्टिकची वाटी जरी आपण दिली तर त्याचा <clears throat> वापर होणार नाही आणि गरम पदार्थ आपण त्यामध्ये नाहीच काढले पाहिजे. जर वाटी वगैरे दिली तर त्यामुळे त्याचा वापर होत नाही आणि कचऱ्यातही टाकू शकत नाही, कारण वाण असतं म्हणून. तसेच यूज अँड थ्रोच्या वस्तू पण देऊ नका, त्यापेक्षा काहीतरी यूजफुल वस्तू द्या, जसे की एखादं रोपटं वगैरे. त्याचबरोबर तुम्ही सुरी किंवा स्लाय स्लायझर, क्ला कात्री या धारदार वस्तूसुद्धा देऊ नका. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची हानी होईल अशा वस्तू वाणामध्ये अजिबात देऊ नका. मी आता ज्या काही वस्तू सांगितल्या आहेत त्यापैकी तुम्हाला बजेटमध्ये ज्या वस्तू कोणत्या बसतील त्या देण्याचा प्रयत्न करा आणि ज्या पुढच्या व्यक्तीला उपयोगी होईल अशा वस्तू आधीच. आजचा व्हिडिओ मी इथे संपवत आहे. कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. कमेंट करायला विसरू नका आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.